लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये काम करणारा आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेता अद्वैत काळणे तुम्हाला माहीतच असेल. तो या मालिकेमध्ये राहुलची भूमिका साकारताना आपल्याला दिसतोय. ही मालिका याआधी ध्रुव दातार साकारत होता, परंतु काही कारणास्तव त्याने ही मालिका सोडली आणि प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता राहुल ही भूमिका अद्वैत काळणे साकारताना दिसतोय. त्याचसोबत तो झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेमध्ये विक्रांतची भूमिका साकारताना दिसतोय. म्हणजे एकाच वेळी तो दोन मालिकेमध्ये निगेटिव्ह भूमिका साकारताना दिसतोय. चला तर आज जाणून घेऊया अद्वैतबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. अद्वैतचा जन्म 1991 साली पुणे, महाराष्ट्रामध्ये झाला. लहानपणापासून त्याला ॲक्टिंगची आवड होती आणि याची सोड त्याला मुंबईला घेऊन आली. सुरुवातीला त्याने भरपूर स्ट्रगल केले. 4x4च्या खोलीमध्ये राहून त्याने ऑडिशन द्यायला सुरुवात केली. काही दिवस त्याने नाटकांमध्ये काम केलं आणि अशातच त्याला फुलपाखरू ही मालिका मिळाली. फुलपाखरू या मालिकेमध्ये त्याने हृता दुर्गुडेसोबत कोस्टार म्हणून काम केलेलं आहे आणि अशातच त्याला एक वेगळी ओळखही मिळाली. त्याचसोबत फुलपाखरू या मालिकेमध्ये त्याची ओळख प्रियंका तेंडुलकरसोबत झाली. तीसुद्धा या मालिकेमध्ये महत्त्वाची भूमिका साकारत होती आणि अशातच दोघांची फ्रेंडशिपसुद्धा झाली. दोघांचं अफेअर काही दिवस होतं, मात्र मालिका संपल्यानंतर दोघेही वेगळे झाले. त्यानंतर अद्वैतने काव्यांजली ही मालिका केली. त्यासोबत त्याचे नाव प्राप्ती रेडकरसोबत जोडले गेले. परंतु आता सध्या तो सिंगल आहे आणि लवकरच नवीन प्रेमाच्या शोधात आहे. तो आता लवकरच लग्न करणार असंही त्याने त्याच्या प्रेक्षकांना सांगितलेलं होतं. अद्वैतने आतापर्यंत बऱ्याच महत्त्वाच्या मालिकांमध्ये काम केलेलं आहे. त्याने त्याच्या आयुष्याची सुरुवात फुलपाखरू या मालिकेपासून केली. त्यानंतर त्याने जाऊ नको दूर बाबा, नवरी मिळे हिटलरला, काव्यांजली यांसारख्या महत्त्वाच्या मालिकांमध्ये काम केलेलं आहे. त्याचसोबत आता लवकरच अद्वैत काळणे लग्नबंधनात अडकणार आहे, परंतु त्याची होणारी नवरी कोण आहे हे अजून तरी त्याने कुणालाही सांगितलेलं नाही. अद्वैत काळणे आता लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये निगेटिव्ह भूमिका साकारत आहे. तर तुम्हाला अद्वैत आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.